हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 8 एप्रिल वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. ही सोमवती अमावस्या अतिशय महत्वाची आणि सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. तर पहा, सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी व्रत करून पिंपळाच्या वृक्षाची पूजा करायची असते आणि यासोबतच काही वस्तूंचं दान करून या वृक्षाला प्रदक्षिणा सुद्धा मारायची असते. त्यामुळे अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. तर पहा, असं म्हटलं जातं की सोमवती अमावस्याच्या दिवशी एका गरीब ब्राह्मणाची मुलगी होती आणि तिने पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्या वृक्षाला 108 वेळेला प्रदक्षिणा मारल्या होत्या आणि त्यामुळे तिला तिचा पती जो आहे तर तो जिवंत झाला होता. इतकं महत्व पिंपळाच्या वृक्षाला अमावस्येच्या दिवशी दिलं जातं. त्याचप्रमाणे या वृक्षाला आपण प्रदक्षिणा घातली तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि सौभाग्य सुद्धा आपलं वाढत असतं आणि त्यामुळे आपलं आयुष्य सुद्धा वाढत असतं. तर पहा, या वृक्षाला आयुष्य जास्त असतं आणि त्यामुळे या वृक्षाची जर पूजा केली तर आपलं आणि आपल्या पतीचं सुद्धा आयुष्य हे वाढत असतं. म्हणून सोमवती अमावस्याच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिव माता पार्वतीची पूजा करण्यासोबतच काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय तुम्ही उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. उद्या पूर्ण दिवस अमावस्या असणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये फक्त तुम्हाला हा उपाय करायचा नाहीये. तर बघा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर पैशांच्या अडचणी असतील तर त्या सर्व दूर करण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, सतत वारंवार भांडणं, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी होत असतील किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरामध्ये अडचणी येत असतील आणि तुमचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल, मुलं भरपूर शिकलेली आहेत पण जर त्यांचे विवाह जुळत नसतील तर त्यांच्या विवाह जुळणीमध्ये काही अडचणी येत असतील आणि तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहत नसेल आणि कष्टाला मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त होत नसेल, यश मिळत नसेल तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासोबतच तुमच्या इच्छित मनोकामना पूर्तीसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर पहा, अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते आणि आपले पितृ हे सुद्धा या वृक्षामध्ये वास करत असतात. त्यामुळे अमावस्या या तिथीला आपण माता लक्ष्मीची आणि पितरांची सेवाही करत असतो. तर या वृक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि सकाळी तुम्हाला उद्या लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपल्या घरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक चमचाभर काळे तीळ या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं कच्चं दूध सुद्धा तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल सुद्धा या पाण्यामध्ये टाकायचं आहे, थोडीशी हळद या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि हे जल तुम्हाला घ्यायचं आहे. यासोबतच एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा, कणकेचा किंवा इतर कुठल्याही धातूचा घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. मोहरीचं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. बऱ्याच वेळेला तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असतंच असं नाही, तर अशा वेळेला काय करायचं आहे, जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला चिमूटभर या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि असा हा एक दिवा आणि हे जल घेऊन तुम्हाला वृक्षाला अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तिथे तुम्हाला अगरबत्ती आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, वृक्षाला हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. आता दिवा लावताना तो तुम्हाला डायरेक्टली जमिनीवरती लावायचा नाहीये. थोडंसं तुम्हाला तांदूळ तुमच्या सोबत न्यायचे आहे किंवा थोडीशी हळद न्या, ती थोडीशी तुम्हाला खाली टाकायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. डायरेक्ट जमिनीवरती दिवा लावला जात नाही, कारण जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि पितरांसाठी जेव्हा दिवा लावत असतो त्यावेळेला आपण जेव्हा असा काही उपाय करत असतो तर दिवा जर आपण डायरेक्ट जमिनीवरती लावला तर ती सर्व सेवा धरणी मातेला समर्पित होत असते आणि त्यामुळे त्या उपायाचं आपल्याला कुठलंही फळ हे प्राप्त होत नाही. त्यामुळे आवर्जून आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून 108 प्रदक्षिणा या वृक्षाला मारायच्या आहेत. पण जर 108 प्रदक्षिणा मारणं शक्य नसेल तर 11 प्रदक्षिणा या वृक्षाला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर तुम्हाला या झाडाखाली बसायचं आहे, दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितृ माहिती असतील तर त्यांचं नाव घ्यायचं आहे, त्यांची माफी मागायची आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि मला योग्य तो मार्ग दाखवा, असं तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचं आहे. पितरांना प्रार्थना करायची आहे आणि माझ्या घरामध्ये तुमचं आगमन होऊ द्या असं सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. उपाय करून झाल्यानंतर घरी यायचं आहे.
उद्या उपाय करण्याला हा अतिशय महत्त्व आहे. त्यासोबतच पुरुष सुद्धा हा उपाय करू शकतात. घरातल्या एका व्यक्तीने सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा संपूर्ण कुटुंबाला याचा फायदा हा होत असतो. संपूर्ण कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि घरामध्ये जर काही दोष लागलेले असतील तर अशा प्रकारच्या अडचणी येत असतात. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भरपूर अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं आणि त्यामुळे कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. सतत मागे तुमच्या अडचणी येत असतात आणि म्हणूनच तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा एक उपाय नक्की करत चला, कारण पिंपळ वृक्ष जो असा आहे जो अत्यंत शुभ आणि पूजनीय मानला जातो आणि हा वृक्ष 24 तास ऑक्सिजन देणारं झाड मानलं जातं आणि म्हणूनच हे मानवासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबतच महात्मा बुद्धांनी सुद्धा आणि अनेक ऋषींनी सुद्धा या झाडाखाली बसून ज्ञान प्राप्त केलं होतं. तर अशा प्रकारची या झाडाच्या पूजा करण्यामागची अनेक कारणं सुद्धा या शास्त्रामध्ये सांगितले जातात. या झाडांमध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो आणि याची पूजा केल्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे सुद्धा मिळत असतात. अमावस्येला जर आपण या झाडाची पूजा केली तर शनी दोषापासून त्या व्यक्तीला मुक्तता मिळत असते. त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सुद्धा या झाडामध्ये वास करत असतात आणि त्यांची पूजा केल्यामुळे त्या व्यक्तीला लक्ष्मीची कृपाही प्राप्त होत असते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय उद्या अमावस्येच्या दिवशी नक्की आवर्जून करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.